सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगू इच्छितो की आणि प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की हे मी आमचं काय न सांगता पवित्राचं बायबलमधून तुम्हाला सर्व गोष्टी मी सांगतो. आणि आजचा विषय आहे, जी लोक दारू पितात ती लोक शंभर टक्के नरकात जाणार. आणि तुम्हाला सांगतो ती लोक नरकात किती दिवस जाणार, एक लाख कोटी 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 वर्ष म्हटलं तरी ती कमीच. ते लाईफ टाईम नरकात जाणार आणि त्या आगीत ती लोक जळणार. तिथं तुम्ही मरणार नाही, नुसता तळमळणार, पाणी पाणी लाही होणार तुमच्या शरीराची. आणि त्या ठिकाणी तुम्ही जाऊ नये अशी देवाची इच्छा आहे. आणि जी कोणी दारू पितात, ज्यांचं वय माझ्यापेक्षा जास्त आहे त्यांना एक बारका भाऊ म्हणून मी सल्ला देत आहे. आणि ज्यांच्यापेक्षा वयाने मी मोठा आहे त्यांना एक तुम्हाला एक मोठा भाऊ भाऊ म्हणून एक सल्ला देतो. तुम्ही दारू पित असला तर दारू प्यायचं बंद करा. हे फार मोठं पाप आहे. आणि पाप हे कुठल्या माणसाविरुद्ध नसते, तर पाप हे आम्ही देवाविरुद्ध करत असतोय. आणि सैतानाची इच्छा हेच आहे की आम्ही देवाच्या विरोधात जावं आणि देवाला न आवडणाऱ्या गोष्टी करावं. आणि ह्यामध्ये सैतानाला आनंद वाटतोय आणि ह्यामध्ये देवाला दुःख होतंय. आणि देवाची इच्छा हीच आहे की को कोणीही नरकात जाऊ नये. एक तर तुम्ही पूर्णपणे स्वर्गात जाणारा किंवा पूर्णपणे नरकात जाणारा, जायचं कुठं ते तुमच्या हातात आहे. आणि तुम्हाला सांगतो, दारू पिणारी, तंबाखू खाणारी, मावा खाणारी, सिगरेट पिणारी, बिडी वडणारी ही लोक, काम न करणारी, घरची शिस्त न लावणारी, बायकोला किंमत न देणारी, नवऱ्याला किंमत न देणारी, ही जी सगळी लोक आहेत, आपल्या मुलांची शिस्त न लावणारी ही जी लोक आहेत, ही सगळी लोक झाडून नरकात जाणार. आणि तुम्हाला मी सांगतो, खरी गंमत जी आहे ती मेल्यावर आहे. देव तुम्हाला जिवंत करणार आणि तुम्हाला देव विचारणार, का बाबा तू मावा का खाल्लास, दारू का प्यालास, का सगळं विचारणार, बायकोला किंमत काय दिली नाहीस, बाहेर तू लफडं काय केलास. ह्या सगळ्या गोष्टीचा हिशोब आम्हाला देवाला द्यायला लागणार आहे. आणि खरोखर ह्यातनं आम्ही निष्ठावं हीच देवाची इच्छा आहे. आम्ही पहिला सांगतो, हे तुम्हाला काय आम्ही अंगठी सांगत नाही, हे पवित्र बायबलमधून तुम्हाला सांगतो. आणि ज्यावेळी ह्याचा आम्ही अभ्यास करणार त्यावेळी आम्हाला सर्व गोष्टीचा उलगडा होणार आहे. आणि सैतानाची पहिली इच्छा काय असणार ह्याचा तुम्हाला तो अभ्यास करून देणार नाही, कारण त्याला माहिती आहे पूर्णपणे की ह्यानं ह्याचा अभ्यास केला तर त्याला सार्वकालिक जीवन मिळणार आहे, हे स्वर्गात जाणार आहे. आणि आमच्यामध्ये आणि देवाच्या मध्ये सैतान आहे आणि ह्यो सैतान आम्हाला देवापर्यंत पोचू देणार नाही. आणि खरोखर आपण स्वतःहूनच आम्हाला देवापर्यंत जायला पाहिजे आणि देव काय होऊन स्वतःहून तुमच्यापाशी येणार नाही. देव त्याची लोक पाठवून तुम्हाला तो सावध करणार. ते सावध व्हायचं काय नाही ते देखील तुमच्या हातात आहे. आणि विषय समजून घ्या, येणारा पा काळ फार भयानक आहे आणि त्या भयानक काळात आमचा प्रवेश होऊ नये आणि आमच्याकडनं काय जे चुका व्हायल्यात त्या चुका आम्हाला सुधारणं फार गरजेचं आहे. आणि खरोखर मी तुम्हाला विनंती करतो, जर कोणी मावा खात असेल, तंबाखू खात असेल, दारू पित असेल, सिगारेट ओढत असेल, बिडी ओढत असेल आणि घरची शीत लावत असेल, ह्या लोकांना मी विनंती करतो, ह्यातनं तुम्ही बाहेर पडा. एक चांगला व्यक्ती म्हणून समाजात तुम्ही वावरा आणि ह्यानं काय होणार, तुमचं समाजामध्ये नाव होणार, तुमचा प्रपंच चुकीचा होणार आणि सुखाचा होईल तुमचा, जेणेकरून तुमची शेती विकायला लागणार नाही. तुमच्या मुलांना कोण म्हणणार नाही की बाबा ह्यो दरडचा मुलगा आहे. आज एखादी माणूस दारू पितोय तर त्या मुलाची बदनामी होते शाळेत, त्याला म्हणतात ए दारुड्या, ए दारुड्या, असं का म्हणतात, कारण त्याचा बा दारू पितोय आणि आमच्या मुलावर त्या आमच्या वागण्याचा परिणाम होतोय. आज समजा कोणतरी सिगरेट ओढत असेल तर शाळेतली लोक पोरं म्हणतात ए सिगरेट, ए सिगरेट. आणि खरोखर आमच्या पोरांचं कल्याण करायचं आमच्याच हातात आहे आणि आमच्या पोरांची वाट लावायची देखील आमच्याच हातात आहे. समजून घ्या, आमच्या वागण्यामुळं आमच्या पोरांनी कोण नाव ठेवता कामा नये आणि खरोखर एक चांगला व्यक्ती म्हणून समाजात वावरा, तुमचं नाव होईल, अनेक लोकांचं तुमच्या ब बघण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि समाजाला तुम्ही एक आदर्श व्हाल. खरोखर एवढं बोलून थांबतो. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.